बारा जानेवारीला मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत आणि याच वेळेला बारा जानेवारीला मोदींची नवी मुंबईमध्ये सभा होणार आहे. सागरी सेतूच्या लोकार्पणानंतर मोदींच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं बारा जानेवारीला मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार आहे आणि त्यानंतर नवी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा देखील आयोजित करण्यात आली आहे.
मुंबई न्हावाशेवा अटल सागरी सेतूचं लोकार्पण जे आहे ते बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई विमानतळावर त्याची पाहणी केलेली आहे. ही नवी मुंबई विमानतळावरची जागा आहे आणि याच ठिकाणी या सभेची जय्यत तयारी जी आहे ती सुरू असलेली सध्या आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बारा जानेवारीला मुंबईत येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते न्हावाशेवा लिंक रोडचं उद्घाटन करण्यात येणार आहे आणि त्याचसाठी ते उद्घाटन झाल्यानंतर नवी मुंबई विमानतळ ज्या ठिकाणी तयार होत आहे त्याच ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने लोक जे आहेत ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे आणि त्याची पाहणी जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या परिसराची पाहणी केलेली आहे, विमानतळासंदर्भात माहिती घेतलेली आहे, सभेचं आयोजन जे आहे त्या संदर्भात माहिती घेतलेली आहे की कसं काम सुरू आहे, कशी व्यवस्था असणार आहे, या सगळ्यांची माहिती जी आहे मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच बारा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सभेचं आयोजन जे आहे ते नवी मुंबईतील विमानतळाच्या ठिकाणी जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंत, धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.